अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही या चुका करत असाल तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. मला असं वाटतं की भारतात क्वचितच असे एक घर असेल ज्याच्यामध्ये पूजा कक्ष नसेल आणि पूजा कक्ष अशी जागा आहे जिथून घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. म्हणून वास्तु वास्तुशास्त्रानुसार तुमची पूजा खोली अशी असावी ती तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा चांगल्या प्रकारे प्रसारित करू शकेल. जर तुमची देवावर खरी श्रद्धा असेल आणि मनापासून देवाची उपासना करत असाल तर या व्हिडिओमध्ये सहभागी व्हा. हे तुम्ही अनेकदा पाहिले असेल, आपण पूजा कक्षात देवाच्या मूर्ती ठेवतो, पण पूजेच्या खोलीत अशाही काही वस्तू ठेवल्या जातात ज्याच्यामुळे घराची प्रगती होण्याऐवजी उद्ध्वस्त होते. अनेकदा लोकांचे गैरसमज होतात. काही लोक असे असतात जे वास्तुशास्त्राला हलक्यात घेतात आणि घरात ठेवलेल्या वस्तू कुठे ठेवायला हव्यात हे त्यांना समजत नाही. पूजा कक्षात तीन गोष्टी ठेवणे अशुभ मानले जाते. या वस्तूंमुळे संपत्तीचा नाश होतो. मात्र लक्ष्मी अशा घराचा त्याग करते. यासोबतच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या तीन विशेष गोष्टींबद्दल ज्या पूजा घरामध्ये सुद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर हवे असेल तर या तीन गोष्टी पूजा घरामध्ये असणे आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात एक छोटी पूजा कक्ष, ज्याला आपण देवघर म्हणतो, ज्याच्यामध्ये तो त्याच्या सर्व आवडत्या देवी देवतांना आणि त्याच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी भक्तिभावाने ठेवतो. तसेच देवी देवतांची चित्रे, फोटो, पूजेचे साहित्य, ग्रंथ इत्यादी ते त्याच्या मंदिरात ठेवतात. पण आपल्या धर्मग्रंथात काही वस्तू मंदिराच्या आत ठेवणे जितके फायदेशीर आहे तितकेच काही वस्तू मंदिरात ठेवणे शुभ अशुभ आहे. सध्या तुमच्याकडे असलेले सर्व कामे बाजूला ठेवा आणि तुम्हाला जे सांगितलं जात आहे ते लक्षपूर्वक पहा आणि ऐका. या काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे घरात नकारात्मकता आणि भांडणे निर्माण होतात, क्लेश आणि नुकसान होते. आज आपण अशाच अशुभ गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या अनेक लोक जाणून बुजून आपल्या घराच्या मंदिरात ठेवतात. जर तुमच्या मंदिरात अशा वस्तू ठेवल्या असतील तर त्या लगेच तिथून काढून दुसऱ्या ठिकाणी ठेवा, पण चुकूनही पूजा कक्षात देवघरात ठेवू नका. लोक असे करतात कारण त्यांना वाटते की या गोष्टी धार्मिक आहेत आणि त्यांची पूजा केली पाहिजे. सर्वप्रथम दिवा. भारताची परंपरा मातीशी जोडलेली आहे, त्यामुळे मंदिरात पारंपरिक मातीचा दिवा असायलाच हवा. जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर धातूचा दिवा वापरा. जर देवावर तुमची खूप श्रद्धा असेल तर तुम्ही गूळ देखील ठेवू शकता आणि अगर अगरबत्ती अर्पण करू शकता. असे केल्याने घरात सुख शांती राहते. दुसरी गोष्ट, स्वस्तिक गृह म्हणजे स्वस्तिक असणे आवश्यक आहे. एकतर तुम्ही ती कुंकवाने बनवा, कारण स्वस्तिक हे तुमच्या घरातील शक्ती, नशीब, समृद्ध आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. हेच मुख्य कारण आहे की कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्ह बनवले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे कलश. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कलश हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तुमच्या मंदिरात कुंकूसोबत स्वस्तिक बनवा आणि त्यावर मंगल कलश ठेवा. असे केल्याने घरात सदैव समृद्धी राहते आणि धनाची प्राप्ती होते.
चौथी गोष्ट आहे शंख. समुद्र मंथनाच्या वेळी चौदा रत्नांमध्ये शंखाचा जन्म झाला, हे फार कमी लोकांना माहीत आहे. या कारणास्तव शंख हा देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. शंखध्वनी देखील सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो, त्यामुळे मंदिरात शंख असलाच पाहिजे. घरात शंखाच्या उपस्थितीने उपस्थितीने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि त्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. पाचवी गोष्ट आहे घंटा. तुम्ही मंदिरातील घंटा पाहिली असेलच, कारण घंटा वाजवणे शुभ मानले जाते. म्हणूनच घरातील मंदिरात घंटा वाजते तेव्हा देखील तेथील वातावरण पवित्र आणि शांत बनते. ज्या घरात पूजेच्या वेळी घंटा वाजवली जाते त्या घराच्या आजूबाजूच्या सर्व नकारात्मकता शक्ती निघून जातात आणि सुखसमृद्धीचे दरवाजे उघडू लागतात. चला जाणून घेऊया कोणत्या वस्तू घराच्या मंदिरात कधीही ठेवू नयेत. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्ती विषम संख्येमध्ये ठेवू नये. पूजेच्या खोलीत एक, तीन किंवा पाच यासारख्या विषम संख्येतील गणेशाच्या मूर्ती कधीही ठेवू नका. तुमच्या मंदिरात गणपतीच्या दोनच मूर्ती ठेवा, ते भाग्यवान मानले जाते. जर तुमच्या म तुम्हाला तुमचे सौभाग्य हवे असेल तर मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती आतील बाजू ठेवा. मुख्य प्रवेशद्वारावरून बाहेरून तोंड करून गणेश मूर्ती बसवण्याची चूक अनेकजण करतात, त्यामुळे त्यांना खूप नुकसान सहन करावे लागते. आपण इच्छित असल्यास आपण ते मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला किंवा मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस स्थापित करू शकता, परंतु ते कधीही बाहेर स्थापित करू नये. पसरते. मंदिरात ठेवलेला तांदूळ हळदीत भिजवल्यानंतरच वापरायला हवा, हे लक्षात ठेवा, त्यामुळे अधिक शुभ परिणाम मिळतील. तिसरी गोष्ट म्हणजे पूर्वजांचे फोटो जर तुम्ही तुमच्या घरात मंदिरात तुमच्या पूर्वजांचे फोटो ठेवले असतील तर ते तेथून लगेच काढून टाका, कारण वास्तुशास्त्रानुसार मृत नातेवाईकांचे फोटो पूजा खोलीत ठेवणे अशुभ मानले जाते, त्यामुळे अशुभ परिणाम होतात. मृत नाईक नातेवाईक पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु त्यांचा दर्जा देवांच्या बरोबरीचा नाही. घरातील पूजा खोलीत मृत नाईक नातेवाईकांचा फोटो ठेवल्याने पूजा कक्षातील वातावरण नकारात्मक बनते, याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पुष्कळ लोक पूजा कक्षात संतांच्या मूर्ती किंवा संतांचे चित्र ठेवतात, परंतु असे करणे अशुभ मानले जाते. जर तुमचा कोणताही संतावर विश्वास असेल, तुम्ही त्यांचे चित्र भिंतीवर लावू शकता, फोटो भिंतीवर लावू शकता, पण पूजा कक्षात चुकूनही ते ठेवू नका. भैरवजी आणि श शनिदेवाच्या मूर्ती किंवा काली मातेचा फोटो घरातील मंदिरात ठेवू नये. यासोबतच लक्ष्मी देवीच्या उभ्या असलेल्या मूर्तीचीही पूजा करू नये. माता लक्ष्मी नेहमी बसलेल्या स्थितीत असावी, त्यामुळे या मूर्ती पूजागृहात ठेवू नये. चला जाणून घेऊया त्या खास वस्तूंबद्दल जे तुमच्या पूजा कक्षात असलेच पाहिजे. घरामध्ये या वस्तूंची पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी संपत्तीचा वर्षाव करते. अशा घरात क्लेश कायमचे दूर होतात. तर पहिली गोष्ट आहे गंगाजल. आपल्या धर्मग्रंथात गंगाजल अत्यंत पवित्र मानले गेले आहे, त्यामुळे पूजागृहात गंगाजल असणे अत्यंत आवश्यक आहे.
गंगा नदी सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व रोगांचा नाश करणारी आहे. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या पूजेच्या खोलीत एका लहान तांब्याच्या भांड्यात गंगाजल भरून ठेवले तर तुमच्या पूजा खोलीची शुद्धता टिकून राहते आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. अजून एक गोष्ट आहे, कलशशास्त्रामध्ये कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक मानले जाते. मग ती सत्यनारायणची पूजा असो, दिवाळी असो, नवरात्र असो किंवा कोणताही सण असो, शुभकार्य असो, कलशाची स्थापना केल्याशिवाय सर्व काही अपूर्ण मानले जाते. कलशाचा पूजेत उपयोग देवांना आवाहन करण्यासाठी केला जातो. देवासमोर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवणे अत्यंत शुभ आहे. रोजच्या पूजेच्या वेळी आपण पाण्याने भरलेला तांब्याचा कलश देवासमोर ठेवल्यास त्याचा चमत्कारिक परिणाम आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. म्हणूनच मुख्यतः कलश तांब्याचा वापर केला जातो. जर पूजेमध्ये कोणत्याही सामग्रीची कमतरता असेल तर काळजी करू नका किंवा पूजा अर्धवट सोडू नका. अशा स्थितीत देवाला तांदूळ आणि फुले अर्पण करा, मनात त्या वस्तूचे ध्यान करा आणि आता गंगाजल कधीही प्लास्टिकच्या किंवा धातूच्या भांड्यात ठेवू नये. ॲल्युमिनियम आणि लोखंडासारख्या धातूपासून बनवलेल्या तांब्याच्या भांड्यात गंगाजल ठेवणे शुभ आहे. शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करू नये. कोणत्याही पूजेमध्ये इच्छा पूर्ण होण्यासाठी दक्षिणा दिलीच पाहिजे. कमळाचे फूल देवीला लक्ष देवी लक्ष्मीला विशेष अर्पण करावे आणि शुक्रवारी असे केल्याने तुम्हाला अनेक पटीने फायदा मिळतात. तुम्ही पाच दिवस पाणी शिंपडून कमळ पुन्हा वापरू शकतात. नेहमी लक्षात ठेवा की दिव्याने कधीही दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती अशा पद्धतीने दिवा लावतो तो रोगी राहतो. सकाळ संध्याकाळ घराच्या मंदिरात दिवा अवश्य लावा. एक दिवा तेलाचा लावावा. पूजा करताना यो दिवा योग्य ठिकाणी ठेवावा. तुपाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा नेहमी देवांच्या डाव्या बाजूला ठेवावा. पाण्याचे पात्र, घंटा, उदबत्ती, दान यासारख्या वस्तू नेहमी डाव्या देवाच्या डाव्या बाजूला ठेवाव्यात. घ घरी पूजा करत असताना उभे राहून पूजा करू नका किंवा थेट जमिनीवर बसून पूजा करू नका. पूजा करण्यापूर्वी नेहमी आसन किंवा चटई पसरावी आणि चटईवर आसनावर बसून पूजा करावी. यासोबतच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. पुरुष असो किंवा स्त्री, पूजा करताना डोके नेहमी स्कार्फने किंवा रुमालाने झाकले पाहिजे. तर आजच्या आजच्यासाठी इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.